आहे. ह्या साड्या रेंटवरती साठी आम्ही तयार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये घातलंय आणि असं मस्त लुक झालंय, म्हणजे कमी वेळेमध्ये पण पटकन तयार करू शकतो. ॲक्च्युली खूप घाईमध्ये मी तयारी केली. सगळं पाहायचं असते, लुक कसं दिसतं, कारण किमती बजेट त्यानुसार तुम्ही सांगितलं तर आम्ही त्या साडी रेडी करून तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ही रेड कलर आणि पर्पल बॉर्डर, सिल्वर बॉर्डर आहे ह्याला. ह्याचा ब्लाऊज असा मॅचिंग आहे आणि ह्याच्यावरती खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हे पहा, वेगळ्या पॅटर्न आहे. ह्या साड्या रेंटवरती साठी आम्ही तयार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये बरेचसे कलर आहेत. एक साडी आहे जी मी तुम्हाला दाखवते. मागे मस्त वातावरण आहे, मी फिरून दाखवते. ह्याचा पदर मी थोडासा कमी केलेला आहे, कारण हा पदर एवढा खेचून घ्यायचा होता, पण मी घेतलेला नाही आहे कारण मला घाई आहे, दुसरंही शूट होतं त्यामुळे. हे बघा कसं दिसतंय मागून,
चांगला आयडिया.
हां डिझाईन पदर ते, कारण हे मला अडकल्यासारखं वाटायला लागले. शाही मस्तानी आहे, शाही मस्तानीचे प्लेट दाखवा. आणि हा इकडचा थोडासा असा वेगळा डिझाईन सांगितलं होतं तसं केलं आहे. आणि ह्याला टक किंवा पिना ते करतो, पण आत्ता मी आत्ता असंच वेअर केलेलं आहे, कारण ह्याचं जिथं डील केलेलं आहे त्यांना ही साडी स्वतः मला असं प्रत्यक्षात जाऊन दाखवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साड्या ते देणार आहेत. ऑलरेडी ह्याच्यामध्ये आम्ही बल्कने भाड्याने केलेलं, भाड्याने म्हणजे रेंटवरती देण्यासाठी शिवलेल्या ह्या साड्या आहेत. पण ज्यांना आम्ही दाखवतो त्यांच्यासाठी ही साडी प्रत्यक्षात पाहायची आहे. तर मी त्यांना म्हणले मी व्हिडिओ शूट करून पाठवते. बोलतात नाही, तुम्ही जेव्हा मीटिंगला येतील तुम्ही प्रॉपर ह्या लुकमध्ये या, तर आम्ही पुढचे डील करू. असेही बऱ्याचदा होतं. मी तसं जाते, कारण माझा हा कामाचा भाग आहे. मी नाही म्हणलं तर ते सरळ मला नाही बोलतील, कारण ऑर्डर होणारच नाही. साधं सिंपल अशी तयारी केली. खूप घाई झाली होती. सरांना हवं तर विचारा किती वेळेत मी आवरलंय.
5 मिनिट.
5 मिनिट नाही, 10 मिनिट लागले असतील. साध्या हिरव्या बांगड्या घातल्यात, मागे पुढे सोन्याचे आहेत आणि बाकी काही मेकअप नाही आहे, साधं सिंपलच केलेलं आहे. इवन नेल पॉलिश हे ते काही करायला वेळ नाही मिळाला. साधं काजळ, टिकली आणि टिकलीमध्ये हा हे लावलेला आहे चंद्रकोर. घाईमध्ये चंद्रकोर पण भेटत नव्हता, हा पेंट त्याच्यावर लावले. आणि केस रेडीमेड हे केले. आणि हा गजरा मला ह्याने दिलेले, दिशाने दिलेला, हा एक घातलाय आणि असं मस्त लुक झालंय. म्हणजे कमी वेळेमध्ये पण पटकन तयार करू शकतो. मंगळसूत्र आहे, त्याच्यावरती एक मंगळसूत्र आहे, गळ्यातलं साधं छोटंसं गळ्यातलं घातलं आणि कानातले, ह्याच्यावरती झुबे पाहिजे. आणि मला नथ घालायला सुद्धा वेळ नाही मिळाला, हेही सांगते तुम्हाला, कारण नथचा लुक खूप छान येतो. पण असं खूपदा होतं, बऱ्याचदा वाटतं की आम्ही शूट करून जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो, एडिट करतो, हे करतो, त्याच्यावरून मला ते ऑर्डर भेटतात. आता मी जाताना, खाली जाताना मी नथ घालायला हवं तर मी अशीच जाणार आहे. साडी एकदम मी तुम्हाला चालून दाखवते कसं दिसतंय लुक पहा.
ठेवा. ही साडी नंतर मी ओपन करून सुद्धा तुम्हाला ओपन अशीही दाखवणार आहे, कारण आत्ता मी गेल्यानंतर मला काय ऑर्डर आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. कारण तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे मी हे जे काम करते त्याच्यामुळे मला हे ऑर्डर भेटतात. महत्त्वाचं आहे की ऑर्डर किती भेटतात मला, तर रेग्युलर असतात, असं अफाट पण नसतात, पण ठीक आहे, रेग्युलर काम चालतं. बाकी साड्यांचे ड्रेसेस ह्याच्यामध्ये म्हणजे काय गणपती गौरीच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचे मी तसेच ठेवले, ते शिवणार आहेत. ब्लाऊजचे पण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत गणपती गौरीमध्ये, ते सुद्धा बघायला भेटेल. साडीचा लुक मला खूप छान वाटायला. ॲक्च्युली गोल्डन सिल्वर अशी कशी आहे बॉर्डर ह्याची? हा कलर कसा वाटतोय कॅमेरामध्ये? सिल्वर वाटतोय, गोल्ड वाटतोय?
गोल्ड आहे.
गोल्ड आहे, पण असा हा सिल्वर आहे, एकदम गोल्डन आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. मेन मला वाटतं ह्याच्यामुळे उठून दिसतंय का बघा बरं तुम्ही.
नाही.
हां,
बॉर्डर.
आणि हे कसे वाटतात मोर ह्याचे?
ठीक आहे, ते बॉर्डर आहे.
आणि अख्खं हो का हे सगळीकडे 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 शाही मस्तानी आहे. तर ही क्वालिटी पैठणी, सेमी पैठणीमध्ये साड्यांच्या किमती मलाही माहिती नाही, अंदाजे 2-2.5च्या आसपास असतील, कमीमध्ये पण भेटतात, पण ह्याचे अंदाज तसं वाटतंय मला, कारण मला वाटतं 12 काहीतरी वेगवेगळ्या कलरचे आहेत. त्या साड्या मला दाखवायला अलाउड करतील की नाही माहिती नाही, पण ही साडी त्याने मला अलाउड केले. ज्यांची शिवते त्यांच्याकडून मी परमिशन घेते, म्हणजे हे रेंटवरती देणार आहेत, ज्यांचे शिवते मी त्यांचे घालत नाही, हे एक डोक्यातून काढा, कारण जे मला शिवायला देतात त्यांच्या साड्या नसतात. रेंटच्या आम्ही आधी ट्राय करतो, त्यानंतर तिकडं पुढे पोचतात, कारण व्हिडिओ फोटोशिवाय कोणीही त्या साड्या सिलेक्ट करत नाही. नुसतं असं डम्मीला घातलेली साडीसुद्धा त्यांना नाही आवडत कधी कधी. प्रत्यक्षात आम्ही घातलं तर त्यांच्या लक्षात येतं की कशी साडी आहे, लुक कसा दिसतोय आणि कशा पद्धतीने, आणि त्यात प्रॉपर अशी तयारी करावं लागतं. तर चालेल, हा व्हिडिओ मी नंतर कंटिन्यू करणार आहे, कारण मला आता ट्रेन पकडायची आहे आणि तिथं जाऊन मला ही साडी दाखवायची आहे. एक शॉर्ट व्हिडिओ घेते आणि थोडेसे फोटो घेते, भेटते मी तुम्हाला. ट्रेनमध्ये जमलं तर भेटते, नाही तर नंतर भेटते. घाईघाईमध्ये शूटिंग घेतलं आहे, तर तिथं गेल्यानंतर जी ऑर्डर आहे ती ऑर्डर भेटायला हवी, कारण एवढी सगळी तयारी केली आहे प्रत्यक्षात. तर सुरुवातीला मला अनकम्फर्टेबल वाटत होतं, जसं सवयीचा भाग झाला तसं मी हे करायला लागले की चालेल, आपणाला काम करायचंच आहे. आणि ह्या गोष्टी ते जेव्हा मागणी असतात की ती साडी अशी आम्हाला पाहिजे, हे करायचे, तर तेव्हा ह्या गोष्टी अवॉइड करू शकत नाही आहे. तर आत्ता मला ट्रॅफिक लागलं तर मला मुश्किल होईल. तर पुढे आल्यानंतर ही मी साडी दाखवते, बघूया कसं कसं जमतं ते. तर साडी लुक कसा वाटला ते नक्की सांगा, आणि ही साडी कशी वाटली. ॲक्च्युली खूप घाईमध्ये मी तयारी केली. तर निघतो आता, फक्त बॅग घ्यायची आहे आणि हे द्यायचे आहेत, कारण हा जो गोटुड्याचा शूट केलेला आहे आणि मोबाईल सगळं महत्त्वाचं.
आ जाओ तुम जब भी आना.
हां, चालेल चालेल, बघूया, भेटूया ट्रेनमध्ये. डील झाली पण ट्रेनमध्ये मला फोन काढता आला नाही. काय डील आहे काय नाही हे मी तुम्हाला पुढे सांगते, बघू जमतं का. कठीण आहे, मोबाईल काढू शकले नाही, असा माझा तिथं अवतार होता. चालेल चला, भेटते पुढे. एकदाची ट्रेन पकडली मी रिटर्नची आणि मला चेंज करायला कुठंच जमलं नाही. सुरुवातीला जेव्हा ह्या अशा नऊवाऱ्यामध्ये लुकमध्ये जावं लागायचं मला, जिथं की चेंज करायला जमायचंच नाही, तर त्यावेळेस काही वाटायचं नाही. पण संध्याकाळची वेळ आहे, आता कुठलंही कार्यक्रम नाही आहे, माहिती आहे गणपती संपलं आहे, लोकं पाहणार आणि बऱ्याच जण विचारतात. आणि मी लेडीज डब्यात असते, शक्यतो मी लेडीज डब्यात चढते, तेव्हा सगळे विचारतात की खूप साडीचा कॉम्बिनेशन छान आहे, तुम्ही कुठं चाललेत किंवा काय कार्यक्रम आहे का असं. तर मी त्यावेळेस त्यांना आवर्जून सांगते की हे मी शिलाईचं काम करते, मी शिवलेलं आहे आणि मी मीटिंगसाठी गेले होते, पुढचे कामं होते, मी तशीच आले. तर मला काहीही वाटत नाही. थोडंसं सुरुवातीला अनकम्फर्टेबल वाटायचं, पण आता तो कामाचा भाग आहे, त्यामुळं अगर त्या गोष्टी मी जास्त लक्ष द्यायला गेले तर माझ्या कामाकडे दुर्लक्ष होणार. त्यामुळे मी कुठलाही विचार करत नाही, जसं जमेल तसं मी सगळे कामं करते. मी आता बोईसर स्टेशनला उतरले, इथून मी निघणार. तुम्हाला दिसतंय ते मागे स्टेशनचा परिसर थोडासा. इथून रिक्षा पकडते मी, तिथून मी गेटपर्यंत जाते. गेटला माझे म्हणजे मिस्टर येतात घ्यायला नेहमी, नसले तर छोटी येते किंवा मी चालत घरी जाते. अशा पद्धतीने सगळं कामाचं असं रूट म्हणजे रुटीन चालू असतं आणि जमतं केल्यावरती. आता घरी आले आणि ट्रेनमध्ये जाताना प्रचंड गर्दी होती, त्यामुळे जातानाचा शूट केलाच नाही, येतानाचा केला. डील झाल्यानंतर मी मैत्रिणीकडे गेले होते, तिथे मी चेंज करणार होते, पण तिथे नाही जमलं, मग मी घरी आले. खिचडी लावले आता, जेवणार आहे. डील काय होती ते मी तुम्हाला सांगते. जसं मी बल्कमध्ये किंवा ज्यांच्याशी साड्या असतात त्यांच्या आम्ही साड्या नेहमी शिवत असतो, पण बरेच असे नवीन लोक जोडले जातात, पण त्यांचं असं असतं की प्रत्यक्षात साडी किंवा फिनिशिंग सगळं पाहायचं असते, लुक कसं दिसतं. कारण आता माझ्याकडे कुठलीच मॉडेल नाही आहे, माझ्या कोणी मैत्रिणी असतील त्या वेअर केल्या तर मी त्यांचे फोटो ते पाठवते, पण शक्यतो मी ते रिस्क जास्त घेत नाही, कारण कोणाला मी विचारायला जात नाही. मी स्वतःच साड्या वेअर करत असते आणि मी फोटो काढते किंवा व्हिडिओ शूट करते, त्या थ्रू मी त्यांना दाखवते. मीटिंगला जाताना बऱ्याचदा मला हे ड्रेसअप करावं लागतं, इव्हन वन पीस आहे हे ते. तुमचं ते लुक पाहिल्यानंतर समोरासमोर सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. साडी एक शिवलेली सोबत असते, पॅटर्न असतात, सगळं असतात, पण ह्याच्यामध्ये पाहिल्यानंतर त्यांच्याही लक्षात येते की कशा पद्धतीची साडी आहे, कसं शिवण आहे. कारण हे बरेच मला जे मदत करतात त्याही शिवतात किंवा मी स्वतःही शिवते, कटिंग करते, पण प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय कधीही कुठलीही डील होत नाही, त्यांनाही क्लॅरिटी मिळते. ब्लाऊज शक्यतो नसतात. आता मी हे मला हे करायचं होतं, रेंटवरती द्यायचं होतं, तर कुठल्या कुठल्या साड्यावरती आम्ही ब्लाउजेस रेडी करून देतो. फ्री साईज ब्लाऊज शिवतो, मग त्याला ते फिटिंग करून घेतात. तर रेंटवरती जवळपास जे असतात तिथं मी देत असते. लांबचे बऱ्याच जणांचा मला फोन येत असतो.
आम्हाला हवं. पण 4 दिवस जायला 4 दिवस यायला असं असेल तर शक्यतो तेवढ्या लांबचं आम्ही म्हणजे रेंटवरती साड्या पाठवत नाही. पण इथं जवळपास आहे, पुण्यापर्यंत पण असलं तरी पाठवतो, कारण पहिल्या दिवशी बसने जातात, त्यांचं काय शूट असेल ते करून परत पाठवतो. आणि एक दिवसाचं रेंट वेगळं असतं, 5-6 दिवसासाठी थोडंसं डिस्काउंट देऊन असे हे करतो. वेल्वेट साडीसाठी खूप जणांनी ते हे केलेलं आहे, कारण ती साडी माझ्याकडे प्रत्यक्ष आहे, तर मी 1-2 दिवस मागे पुढे चालून जात आहे. पण ह्या साड्यांचं तसं नसतं, कारण पुढे पुढे त्यांचे कंटिन्यू त्यांच्या शूट असेल किंवा कुठले डान्स असतील त्यासाठी, किंवा बऱ्याचदा असं होतं शिवलेली साडी बऱ्याच जणांना पसंत पडते आणि पटकन ते घेऊन पण टाकतात. अशाहून त्या साड्या मी दाखवते, त्या साड्या असतीलच असंही नसतं. तर असं सगळं कामाचं रुटीन चाललेलं आहे. खूप छान असं रिप्लाय आहे. गणपती झाल्यानंतर निवांत आहे वाटलं होतं, पण नाही, नंतरही आता कशासाठी ह्या साड्या दिलेत तेही मला माहिती नाही आहे. मी विचारणार आहे त्यांना की काय कार्यक्रम आहे किंवा काय इतक्या साड्यांचं हे आहे, कारण आधीच तुम्ही पाहिले पिंक साड्या होत्या, त्या बल्कमधल्या होत्या, ते मला वाटतं I think dance ते काहीतरी असेल, <coughs> सॉरी त्याच्या असतील. पण विचारणंही मला योग्य वाटत नाही, कारण नेहमी शिवायला देत असतात त्यांचे साड्या, ते असतात काय आहे काय नाही असं विचारलं आणि त्यांनी नाही सांगितलं तर ते मलाही बरोबर वाटत नाही. गणपतीच्या ह्याच्यामध्ये खूप साड्या अशा शिवायला बरेच व्हिडिओ मला वाटतं अजून टाकणार आहे मी, कारण शूट घेतलं आणि तसंच ठेवलं, शूट घेतलं आणि तसंच ठेवलं. तर मी आता सध्या जे ऑर्डरच्या साड्या असतात ते पूर्ण करते आणि रेंटवरती देतो तेही साड्या पूर्ण करतो. जे ऑनलाईन तुम्ही ऑर्डर देता तेही शिवून देतो आणि ऑनलाईन असेल जेव्हा तुम्ही व्हिडिओ कॉल करता त्याच्यावरून साड्या दाखवून सिलेक्ट करते. आत्ता दसऱ्यासाठीचे बरेचसे ऑर्डर आहेत, हे गणपतीनंतरचं हे सगळं चाललं आहे, दसऱ्यासाठीचे आहेत त्याही साड्या तुम्हाला बघायला भेटतील. अप्रतिम अशा साड्या आहेत. ह्या साड्याचं लुक, हे साडीचं तर लुक तुम्ही पाहिलेलंच आहे, फिनिशिंग ह्याचं कसं आहे ते सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. खूप छान असा कॉम्बिनेशन आहे, रेड आहे, पर्पल आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या बुट्ट्या आहेत त्या बुट्ट्या तुम्हाला दिसत असतील. मोर आहे आणि त्याच्यात काय आहे मी दाखवते, थांबा तुम्हाला. कुठून दाखवू आता दिसतच नाही आहे, इथूनच हे करते. हे बघा असं आहे आणि ह्याच्यात कुठं थोडंसं रेडसर आहे, पण कलर कॉम्बिनेशन खरंच खूप छान दिसायला लागलं आहे. तर अशा साड्या तुम्हाला हव्या असतील, म्हणजे तुम्ही कुठंतरी म्हणजे पार्लर आहे किंवा रेंटवरती तुम्ही साड्या देत असतील तर तुम्ही बल्कमध्ये किंवा 1, 2, 4 किती साड्या असतील, तुम्हाला जसं क्वालिटी जशा किमती हव्या असतील, म्हणजे तुम्ही किमती बजेट त्यानुसार तुम्ही सांगितलं तर आम्ही त्या साडी रेडी करून तुम्हाला तिथ पोचवतो. कुठेही असू दे, भारतात तर पूर्ण पोचवतोच, पण भारताच्या बाहेरसुद्धा साड्या जातात. तुमचं शॉप असेल जिथं तुम्ही भाड्याने साड्या देत असतील तर तुम्ही अशा बल्कमध्ये शिवून घेतले तर बरेचसं तुम्हाला डिस्काउंट भेटतात. किंवा तुमच्याकडे साड्या असतील त्या साड्या तुम्ही मला पाठवलं तर तुमच्या साईजनुसार आम्ही बनवून देतो. कारण ह्या ज्या साड्या आहेत मला ज्या आता सध्या तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहत असता त्यातल्या बऱ्याचशा स्टिच म्हणजे शिवून घेतात कोणी कोणी स्वतःसाठी, त्यातले बरेचसे रेंटवरती पण असतात. ज्यांच्याकडून येतात त्यांच्याकडून मला हे कळत पण नाही की ते रेंटसाठी आहे की साडी माझ्याकडून शिवून घेतलेले. पण ही जी आहे मी वेअर केले, जिथं मी सांगते की रेंटसाठी आहे, तर दोघं तिघं जण आहो आम्ही ज्यांच्याशी जे रेंटवरती देतात. तर साडी मीही देते तेही देतात, पण त्यांचे जास्त जातात. मला कोणी विचारलं तर त्यावेळेस मी माझ्याकडे आहे जे आहेत अवेलेबल तेच मी साड्या तुम्हाला देऊ शकते. इथेही बोईसरलाही मी जिथं राहते तिथेही बऱ्याचदा माझ्याकडून रेंटवरती साड्या घेऊन गेलेत. तर असं सगळं काम चालू आहे. डील फायनल झाली त्याचं खूप छान वाटतंय, कारण ज्या ओघात आम्ही काम करतो त्यानुसार इतक्या ऑर्डर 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 येत जातात कुठल्या ना कुठल्या पद्धतीने. तर ते कुठंतरी आपल्या कामाचं कुठं तर पोचपावती मिळते. फिनिशिंग हवं आहे आणि वेळेत देणं हवं आहे. तुमचं तसं रिलेशन असेल तर तुमचं काम खूप व्यवस्थित चालतं आहे. तर चालेल, जे काही काम करतात त्या 100% लक्ष द्या, तर यश नक्की आहे. थोडं सुरुवातीला तुम्हाला वाटतं की नाही पटपट मिळतं आहे किंवा फास्ट नाही, पण तुम्ही कंटिन्युटी ठेवलं तर नक्की तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळतं. फक्त प्रयत्न 101% करायचा. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ खूप घाईमध्ये झालेला आहे, काय बोलण्यामध्ये फरक पडला असेल तर प्लीज समजून घ्या. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.